अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत द्या. शेतकरी संघर्ष समितीचे जिंतूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढत गोंधळ आंदोलन. जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळ परिसरात अतिवृष्टीमुळे करपरा नदीचे पाणी थेट शेतीमध्ये शिरल्याने हजारो हेक्टरवरील शेती पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईच्या मागणीसाठी शेतकरी संघर्ष समितीचे इर्शाद पाशा यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने आज शुक्रवार 20 सप्टेंबर रोजी जिंतूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढून गोंधळ आंदोलन करत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दुधगाव महसूल मंडळासह जिंतूर तालुक्यात 31 ऑगस्ट रोजी अतिवृष्टी झाली होती. अति जास्त पावसाने करपरा नदी काठावरती असलेल्या शेत जमिनी खरडून गेल्या आहेत. शेतकऱ्यांची शेती उपयोगी साहित्य, पशुधन वाहून गेली आहेत. त्यात विहीर पडले आहेत. तुषार संच वाहून गेलेत. काही ठिकाणी शेताजवळील शेतरस्ते वाहून गेले आहेत. जवळपास सर्वच ठिकाणी नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक नैसर्गिक आपत्ती आल्याने पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे शासनाने अतिवृष्टीग्रस्त सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 मदत तात्काळ द्यावी यासह इतर मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज इथे जिंतूर तहसील कार्यालयावर दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्व इर्शाद भाई पाशा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शेतकरी मंडळी यांनी एक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. तर हा सदरील मोर्चा हा शेतकऱ्यांचा मागच्या 8 दिवसाखाली झालेला अतिवृष्टीच्या जे नुकसानाचे पंचनामे किंवा नुकसान जी काही जाहीर शासनाने आतापर्यंत काही केलं नाही, त्याचा एक निषेध म्हणून हा आम्ही मोर्चा इथं आज आणलेला आहे. एक पाऊस पडून एक शासनाचे मोठे मोठे निर्णय, शासन 8 दिवसात 3 दिवसात शेतकऱ्याला एवढी मदत करू तेवढी मदत करू, नुसत्या कॅबिनेटमध्ये बसून चर्चा किंवा कॅबिनेट बसून घोषणा करणाऱ्या सरकारचा इथे बसून आम्ही जाहीर निषेध केला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने माझा शासनाला एवढीच विनंती आहे किंवा आवाहन आहे की तुम्ही आता शेतकऱ्यांची जास्त कळ पाहू नका किंवा शेतकऱ्याचा संयमाचा बांध तुटण्याच्या अगोदर तुम्ही पंचनामे करून योग्य ती मदत घोषित करा, नाहीतर तुम्हाला या निवडणुकीच्या तोंडावर या शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला समोर जावं लागेल, याची दक्षता घ्यावी. एवढे बोलतो मी थांबतो.